नमस्कार, मी दीप्ती घरडे. Mission Maharashtra news मध्ये आपले स्वागत आहे. देशाचे माजी पंतप्रधान भारतरत्न अटलबिहारी बाजपेयी यांच्या पुण्यतिथी निमित्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार रजिस्ट्रेशन संस्थेतर्फे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार पुरस्कृत भूषण दडवे यांनी भारतरत्न अटलबिहारी बाजपेयी यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून श्रद्धांजली अर्पण केली. यावेळी भूषण दडवे यांनी सांगितले की, माजी पंतप्रधान भारतरत्न अटलबिहारी बाजपेयी हे उत्कृष्ट व्यक्तिमत्व असलेले व्यक्ती असून केंद्र शासनाने त्यांचेवर टपाल तिकीट काढावे, याकरिता गेल्या अनेक वर्षापासून केंद्र शासनाला, शासनातील मंत्र्यांना, खासदार, आमदार यांना निवेदन, प्रतिनिवेदन दिले. परंतु शासनाने ज्यांची मागणी नाही त्यांचे टपाल तिकीट काढली. ज्यांची मागणी असूनही त्यांची टपाल तिकीट न काढणे ही शर्मेची बाब आहे. यावरून असे दिसून येते की, केंद्र सरकार माजी पंतप्रधान भारतरत्न अटलबिहारी बाजपेयी यांची टपाल तिकीट काढण्यास टाळाटाळ करीत असल्याचा आरोप देखील दडवे यांनी केला. केंद्र सरकारने याची दखल घेऊन त्यांच्या 100व्या जयंती निमित्ताने तरी त्यांची टपाल तिकीट काढावी, अन्यथा संविधान चौकात आंदोलन करून उच्च न्यायालयात याचिका दाखल करणार असल्याचेही दडवे यांनी सांगितले.
माझं नाव भूषण दडवे आहे. मी अखिल भारतीय सर्ववर्गीय कला समाज अध्यक्ष आहे. भाजपा नागपूर शहरचा उपाध्यक्ष, जागृत सामाजिक कार्यकर्ता आहे. आपणास सांगू इच्छितो की 16 ऑगस्ट 2018ला भारतरत्न अटल व माजी पंतप्रधान अटलबिहारी बाजपेयी यांच्या दुःखद निधन झाले होते. आणि हे सर्वांना माहीत आहे, आज भाजपा आणि आज जे सत्ता भोगू राहिले महाराष्ट्रात आणि सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये, जे आज अटलबिहारी वाजपेयीची पुण्याई आहे, हे कोणी विसरू शकत नाही. मी सर्वप्रथम त्यांना माझ्यातर्फे, माझ्या संघटनेतर्फे मी त्यांना विनम्र अभिवादन करतो. परंतु दुर्दैवाने सांगावंसं वाटते मला, मी 21/8/2016पासून अटल भारतरत्न व माजी पंतप्रधान अटलबिहारी बाजपेयी यांच्या छायांकित फोटोची डाक तिकीटसाठी सतत मी मागणी करत आहे. आणि ही मागणी मी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शाह, केंद्रीय दूरसंचार मंत्री जे जे होऊन गेले 2-3 ते, आता अनुराग ठाकूर आहे, त्यानंतर केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, आता उपमुख्यमंत्री आहे देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि सर्वांना मी संबंधितांना पत्र दिले आहे. आणि तुम्हाला सांगू इच्छितो की 29/11/2018ला आणि 4/12/2018ला सेक्रेटरी डिपार्टमेंट ऑफ पोस्ट एक सेक्शन ऑफ ऑफिस राजीव रजन ह्या पंतप्रधान नरेंद्र मोदी कार्यालयातून मला पत्र आलं होतं की बाबा ह्या बाबतीत तुम्ही विचार करा आणि हे करा. त्याच्यात तुम्हाला मी पुरावा दाखवू शकतो. बघा, हे पुरावा आहे त्याचा, हे पत्र आहे गव्हर्नमेंटचे दोन, म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटचे PM ऑफिसमधले. आणि दुःख याचं हे आहे त्या गोष्टीचं की मी ह्या संदर्भात हे बघा, मी केंद्रीय मंत्री अटलबिहारी बाजपेयी यांना भेटलो, कलेक्टरला भेटलो आणि दरवर्षी मी जेव्हा जेव्हा पुण्यतिथी आणि जयंती येते त्या वर्षी मी त्यांना भेटत असतो आणि आपले निवेदन देत असतो. हे बघा, हे सगळे तुम्हाला पत्र दाखवू शकतो. हे पत्र बघा तुम्ही, हे सगळे पत्र आहे गव्हर्नमेंटला पाठवले आजपर्यंतचे. हे पत्र आहे, हे सगळं पत्र व्यवहार आहे सगळं. म्हणजे असं नाही म्हणू शकत की बाबा हे आताच मागणी करत आहे आणि आताच मागणी कशी पूर्ण करणार. हे सगळे पत्र आहे. तुम्हाला पुन्हा सांगू इच्छितो मी की बघा, हे कृष्णा खोपडे यांनी पत्र दिलेलं आहे. त्यानंतर विकास कुंभार यांनी नरेंद्र मोदी यांना पत्र दिलेलं आहे. त्यानंतर अनुराग ठाकूर यांना सुद्धा पत्र दिलेलं आहे. त्यानंतर हे पत्र जेव्हा आहे 6/8/2023 आणि 13/12/2023 हे नरेंद्र मोदी यांना पत्र दिलेलं आहे. तसंच अनुराग ठाकूर यांना पत्र दिलेलं आहे. हे आमदाराचे पत्र आहे, खासदाराचे पत्र आहे, मंत्र्याचे पत्र आहे. आणि आता नुकतेच 1/8/2024ला मी स्वतः कलेक्टर जे नागपूरचे आहेत त्यांना भेटलो, त्यांना भेटून हे निवेदन दिलं आणि यासोबत हे सगळे कागद दिलेत मी त्यांना. त्यानंतर विभाग ते हे पत्र गेलं अनुराग ठाकूर दूरसंचार मंत्री यांना गेलं. विभागीय आयुक्त यांना भेटलो, त्यांनी पाठवलं नरेंद्र मोदी यांना पाठवलं. त्यांना मुख्यमंत्री कार्यालयात गेलो, तिथं पत्र दिलं. उपमुख्यमंत्री कार्यालयात तिथं पत्र दिलं. हे 1/8/2024ला. मला असं वाटत होतं की कमीत कमी आज सहावी त्याची पुण्यतिथी आहे. ज्या अटलबिहारी बाजपेयींनी ह्या भाजपाला मोठं केलं, त्यांनी सगळे त्यांचा इतिहास पाहा, तुम्हाला सगळं लिहिलं आहे त्यांनी, कारगिल युद्ध हे सगळं त्यांचं जे पाहिलं, त्यांचा जो इतिहास पाहिला, एकदम साफसुथरी चांगला आहे. आणि मला दुःख हे वाटतं त्यावे मी यानंतर दीक्षाभूमीची डाक तिकीटसाठी मागणी केली, दीक्षाभूमीवर डाक तिकीट निघाली. त्यानंतर अब्दुल कलाम आझाद यांच्यावर डाक तिकीटची मागणी केली, ते डाक तिकीट निघाली. आता नुकतंच जे अयोध्येचं राम मंदिर आहे त्याच्यावर डाक तिकीट निघाली, कोणी मागणी नाही केली, ती चांगली गोष्ट आहे, आम्हाला त्याचा काही हे नाही आहे. पण ज्या अटलबिहारी वाजपेयीची डाक तिकीटची मागणी मी गेल्या 6 वर्षापासून करून राहिलो आणि ही मागणी केल्यानंतर हे सगळं पत्र आहे आणि सगळं हे आहे, ही जास्त मागणी करण्याची गरज नाही. हे तर नुसतं PMO ऑफिसचं पत्रसुद्धा आहे. त्यांनी तर ऑर्डर दिल्यावर डिपार्टमेंटने हे डाक तिकीट काढायला पाहिजे होती. हे तर डाक तिकीट केव्हाच, आज 6 वर्ष झाले ते डाक तिकीट काढले नाही. आणि तुमच्या चॅनलच्या माध्यमातून माझा असा स्पष्ट आरोप आहे, हे जे डिपार्टमेंट आहे, जे आपलं डायरेक्टर जनरल पोस्ट डाक विभाग संसद मार्ग न्यू दिल्ली, हे उदासीनता व टाळाटाळ करीत आहे. त्याप्रमाणे हा अनुराग ठाकूर हा सुद्धा उदासीनता टाळाटाळ करत आहे. अरे हा व्यक्ती आता पार्लमेंटमध्ये ओबीसीचा मुद्दाला जात विचारत होता राहुल गांधीला. अरे हे जे अटलबिहारी बाजपेयी यांची कोणती जात आहे? हे तर आपल्या जे पक्षाचे एवढं मोठं त्यांचे काही जातपात काहीच नाही तो व्यक्तीची. तर तुम्ही अशा थोर व्यक्तीची डाक तिकीट घालायला तुम्हाला अडचण काय आहे? एकीकडे गोष्टी याच्या खूप करता विकासाच्या मोठ्या मोठ्या गोष्टी करता आणि करत नाही, ही दुःखाची बाब आहे. म्हणून मी अखिल भारतीय सर्ववर्गीय कला समाजाचा अध्यक्ष नात्याने, उपाध्यक्ष भाजपा नागपूर शहर या नात्याने व जागृत सामाजिक कार्यकर्ता, तसंच सरचिटणीस महाराष्ट्र राज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज संघ, संयोजक राष्ट्रीय OBC मुक्ती मोर्चा महाराष्ट्रातर्फे, मुख्य संयोजक महात्मा फुले सामाजिक न्याय परिषदतर्फे, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज पुरस्कार्थी व विशेष कार्यकारी अधिकारी भूषण दडवे, मी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, गृहमंत्री अमित शाह, त्यानंतर अनुराग ठाकूर दूरसंचार मंत्री, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, मुख्यमंत्री महाराष्ट्र एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री व तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या सर्वांना मागणी करतो की आता जर तुम्ही 16 ऑगस्ट 2018 2024ला आज पुण्यतिथीनिमित्त डाक तिकीट जाहीर करायला पाहिजे होती, परंतु दुर्दैवाने ती झाली नाही. आता तरी माझी अशी मागणी आहे की 25 डिसेंबर 2024ला अटलबिहारी बाजपेयी यांची 100वी जयंती येत आहे, कमीत कमी त्या जयंतीच्या निमित्तानं तरी डाक तिकीट काढावं अशी माझी आपल्या परीने आपल्या चॅनलच्या परीने मागणी आहे आणि ही मागणी पूर्ण कराल अशी मी आशा ठेवतो. नाहीतर यांचे दाखवाचे तर तल्लक आहे, खायचे तर तल्लक असा सरळ सरळ मला वाटते.
ज्या गोष्टीची मागणी कोणी करत आहे त्या गोष्टी करतात, ज्याची मागणी आहे मागणी कर रास्ता आहे. ज्या व्यक्तीच्या या तीन तीन वेळा पंतप्रधान आलेले व्यक्ती आहे, 1996ला राहिले, 1998ला राहिले, 1999ला राहिले यांनी. आणि हे व्यक्ती असं होतं, व्यक्तिमत्व असं आहे, जेव्हा नेहरूजीपासून इंदिरा गांधीपासून तर जेव्हा जे खासदार होते देशातले दोन, अटलबिहारी बाजपेयी आणि लालकृष्ण अडवाणी, असं व्यक्तिमत्व होतं आहे. आणि अशा व्यक्तीमध्ये डाकतिकीट निघत नाही, दुर्दैवाची गोष्ट आहे देशासाठी. आणि तुम्हाला सांगतो, देशात सर्वप्रथम ही मागणी मी केली आहे, आम्ही केली आहे आणि आम्हीच गेल्या 6 वर्षापासून यासाठी सतत संघर्ष पाठपुरावा करून लढा देत आहोत. बाकी कोणी मागणी एवढ्या या व्यक्तीच्या नावाने अनेक आमदार झाले, अनेक खासदार झाले, मंत्री झाले, मुख्यमंत्री झाले, केंद्रीय मंत्री झाले. विषय खूप घेते, अटलबिहारी बाजपेयी असे होते तसे होते सगळे, पण त्याच्या बाबतीत कोणी समोर हे करत नाही. या बाबतीत मी अनेक वर्ष पाठपुरावा केला, आताही करत आणि पुढेही करत राहीन मी. आहे ना, केंद्र सरकार आरोप म्हणजे आहेच ना, दिसून झालं नाही, कागदपत्र पाहा ना. अरे केंद्र सरकारच्या दूरसंचार विभाग जे आहे, जो अनुराग ठाकूर आहे, जो मोठ्या मोठ्या लोकसभेत आवाज करते किंवा जे डिपार्टमेंट आहे, हे खरोखर त्याचा म्हणजे हे करून आले ना, याला गरजच नाही ना या गोष्टीला हे करायचं. आरोप म्हणजे दिसून झाला डोळ्यांना, 6 वर्ष झाले ना त्या गोष्टीला. आता बघा, जयंतीपर्यंत तर मागणी करण्याची मी हे केली आहे, नाही तर वेळ पडली तर भावी ते संविधान चौकात मी धरणे आंदोलन देईन. आणखी का आणखी वेळ पडली तर या संदर्भात पुन्हा हायकोर्टात पिटिशन दाखल करीन. माझ्याजवळ कागद आहे की तुम्ही लोकशाही हिशोबानं ते जर मागणी पूर्ण केली नाही तर मी हायकोर्टात जाऊन पिटिशन दाखल करीन की जेव्हा मी दीक्षाभूमीसाठी मागणी केली ते मागणी पूर्ण डाकतिकीट निघाली दीक्षाभूमीची, अब्दुल कलाम आझाद भारतरत्न माजी त्यांची निघाली, यांची का निघत नाही? या संबंधात मी प्रश्न विचारीन आणि जे डिपार्टमेंट आहे, पोस्ट डिपार्टमेंट आहे, त्यांना मी पार्टी करीन.